आणि यानंतर आपण थेट नाशिकमध्ये जाऊयात, शांतिगिरी महाराज बोलतात.
हो, कुठे पण झालं आम्हाला उलट.
चला सुरू.
हा, लढायचं आणि जिंकायचं. दुसरं महत्वाचं जो विषय होता की सात लोकसभा मतदारसंघात आपण उमेदवार देणार, आपल्या माहिती करता सांगून ठेवतो, आम्ही प्रत्येक ठिकाणी आमच्या माणसांचे उमेदवारी अर्ज भरून ठेवलेले आहे. हे आपल्या माहिती करता आज आम्ही सांगतोय, ते भरून ठेवलेले. बघू आता पुढच्या घडामोडी काय होत्या. अत्यंत आम्ही निवांतात, नाशिक आमचं केंद्रबिंदू आहे, आम्ही लढणार हे अगदी ठाम आहे. त्या दृष्टिकोनात नियोजन यानंतर बाबाजी सुरू करतील.
महाराजजी, हेमंत गोडसेंना उमेदवारी जाहीर झालेली आहे, काय पहिली प्रतिक्रिया?
ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी व भारत मातेचे वंदन करून जय बाबाजी भक्त परिवार यांनी प्रथमच निर्णय घेतलेला आहे की लढायचं आणि जिंकायचं, आणि नारासुद्धा प्रथमपासून देण्यात आलेला आहे की लढा राष्ट्रहिताचा आणि संकल्प शुद्ध राजकारणाचा.
बोलतोय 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 सुरू झालं.
आणि सर्वानुमते या ठिकाणी जाहीर जाहीर करण्यात आलेलं आहे की आम्हाला तिकीट मिळू मिळू अगर मिळो, या ठिकाणी आम्ही लढणार आणि लढणार आणि जिंकणार.
तुम्ही सुद्धा महायुतीकडून इच्छुक होतात, मुख्यमंत्र्यांची भेट झाली होती, भाजप नेते गिरीश महाजन देखील तुमच्या भेटीला आले होते, वाटत होतं महायुतीकडून तिकीट मिळेल असं.
बा प्रत्येका प्रत्येकाला आका आकांक्षा अपेक्षा असते की नाही, मग मात्र बघा त्याबद्दल आम्हालाही काहीच त्याचा शुभाशुभ नाही. उलट आम्हाला डबल आनंद झालेला आहे की जे जे ज्या ज्या उमेदवारांना तिकीट मिळालं त्यांचं आम्ही टाळ्या वाजवून अभिनंदन अभिनंदन करीत आहोत.
आता तुमची पुढची भूमिका काय?
आमची पुढे भूमिका जी ठरलेली आहेत, पहिल्या पण जी आमची भूमिका जी ठरलेली आहेत लढायचं आणि जिंकायचं,
नाही, पण तुम्ही आता म- उर्वरित सात मतदारसंघांमध्ये तुमचे जे जिथे जिथे भक्त परिवार तिथं तुम्ही निवडणूक लढणार, तुमचे उमेदवार निवडणूक लढणार आहेत का?
तर त्या संदर्भामध्ये आमची जे बाबाजी भक्त परिवार आणि जी कमिटी आम्ही त्या त्या ठिकाणी बैठक घेऊन त्या त्यानुसार त्यानुसार आम्ही निर्णय त्या ठिकाणी घेण्यात येणार आहेत.
कुठे कुठे आपण फॉर्म भरले आहेत, कुठे कुठे आपले भक्तपरिवार उभा राहणार आहेत?
त्या ठिकाणी आम्ही सं संभाजीनगर येथे अपक्ष उमेदवाराचा अर्ज दिलेला आहे दिलेला आहे, त्याचप्रमाणे इकडं शिर्डीला दिलेला आहेत आणि इतर ठिकाणी आमची चर्चा चालू आहे.
बरं, काय आता तुमच्या महायुतीला कुठे फटका बसेल असं वाटतंय?
आम्हाला त्या संदर्भात काही बोलायचं नाही त्या मुद्द्यावर.
तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट देखील घेतली होती, मग पुढे काय?
काय शब्द दिला होता तुम्हाला?
तर त्यांनी त्या त्यांनी बोलवलं होतं म्हणून आम्ही गेलो होतो.
बरं, तुम्हाला काय शब्द मिळाला होता मुख्यमंत्र्यांकडून?
त्यांनी कोणताही शब्द दिलेला नव्हता, ते विचार करू असं मध्ये ते बोलले होते.
शिवसेनेकडनं देखील आपण अर्ज भरला होता, त्या सगळ्या संदर्भामध्ये पुढे काही बोलणं झालं होतं का, किंवा मागील काळामध्ये नेमका काय शब्द?